नाही, ह्याच्यावर मला हेच म्हणायचं आहे, ते काय बोलले हा त्यांचा दृष्टिकोन आहे. पण इथं जर धनगर समाजाच्या पराक्रमाबद्दल जर बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर ज्यावेळेला अफजल खान चालून आला होता, अफजल खानाने त्यावेळेला फलटणच्या नाईक निंबाळकरांच्यावर हमला केलेला आणि त्यावेळेला बजाजी नाईक निंबाळकर जे होते तर त्यांना कन्वर्ट करणार असं अफजल खानाने सांगितलेलं होतं.
हो.
त्यावेळेला नाईकजी राजे पांढरे नावाचे धनगर सरदार जे होते त्यांना जिजाऊ मासाहेबांनी पाठवलं की नाही, तुम्ही ह्याच्यात भूमिका घ्या. म्हणजे त्यावेळेचं त्यांचं स्टेटस शहाजी राजेंच्या बरोबरीनं नाईकजी राजे पांढरे तिथं आदिलशाहीमध्ये होते.
बरोबर.
म्हणजे असं नाहीये की धनगर समाज कुठल्याही बाबतीत कमी, अशी अनेक नावं घेता येतील. ज्यावेळेला राजाराम महाराज जिंजीला गेले त्यावेळेला जिंजीच्या किल्ल्यात राजाराम महाराज असताना सबंध महाराष्ट्रभर जे मुघलांच्या बरोबर लढत होते त्याच्यात धनाजी संताजींचं नाव घेतलं जातं, पण धनाजी संताजींच्या बरोबर नेमाजी शिंदे सुद्धा होते जे त्यावेळेला नर्मदेपर्यंत गेलेले होते.
होतेच. हो. अगदी सिरोंज पर्यंत त्यांचा प्रवास.
हा, त्यानंतर अनेक नावं, सुभानजी महारनवारांचं नाव घेता येईल, देवकाते बळवंतराव जे होते ते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तिथं उपस्थित होते.
हो. हो.
अशी अनेक ऐतिहासिक नावं घेता येतील. बडोदा संस्थांमध्ये राजे पांढरे घराण्याचा उजव्या हाताला बसण्याचा पहिला मान आहे, कारण राजे पांढरे त्यावेळेला बडोद्याच्या गायकवाडांच्या बरोबर त्यांची इक्वल भूमिका तिथं होती.
अर्धा हक्क. हो.
आणि त्याच राजे पांढरे घराण्यात माझ्या वडिलांच्या आत्या सुद्धा दिलेल्या आहेत बडोद्याच्या. तर हे पराक्रमाची परंपरा ही काय धनगर समाजाला नवीन नाहीये. आणि म्हणूनच जुन्या काळामध्ये शंकराचार्यांनी म्हटलेलं आहे की मराठा आणि धनगर या दोन्ही क्षत्रिय जमाती आहेत, या दोन्ही इक्वल आहेत, तोडीस तोड आहेत, या शब्दाला महत्व आहे.
हा. हा.
दोन्ही क्षत्रिय जमाती आहेत. शिवाजी महाराजांच्या बरोबर सुद्धा पहिल्यांदा धनगर उभे राहिले. जंगलातले जे मावळे होते ते सगळे धनगर समाजाचे उभे राहिले. ज्या ज्या वेळेला अडचणी आल्या त्यावेळेला नेहमीच देशासाठी धनगर समाज हा पुढे आलेला आहे. त्यामुळं ह्याच्यात जातीचा विषय नाही आहे. शौर्य पराक्रमामध्ये, शूरतेमध्ये धनगर हा कधीच मागे पडलेला नाही.